अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज मार्गशीर्ष महिन्यातील चौथा म्हणजे शेवटचा गुरुवार. ज्या ज्या घरांमध्ये महालक्ष्मी व्रत केलं होतं, ज्या ज्या घरांमध्ये महालक्ष्मीची पूजा आराधना केली होती, त्या प्रत्येक घरामध्ये आज या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी महालक्ष्मीचं उद्यापन हे नक्कीच झालं असेल. बघा, संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि आपल्या घराची आर्थिक प्रगती होण्यासाठी हा संपूर्ण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. जसा श्रावण महिना हा महादेवांसाठी समर्पित असतो, कार्तिक महिना हा भगवान श्री हरी विष्णूंसाठी समर्पित असतो, तसा मार्गशीर्ष महिना हा संपूर्णपणे माता लक्ष्मीसाठी समर्पित असतो. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपण महालक्ष्मीचं व्रत धरतो, घरामध्ये छान कळसाची स्थापना करतो आणि महालक्ष्मीच्या ज्या काही सेवा असतात त्या सेवा करतो. बघा, आज शेवटचा गुरुवार, खरं तर आज उद्यापन होतं. बऱ्याच महिलांना इच्छा असूनही आज खूप उपाय सेवा करता आल्या नसतील, कारण प्रत्येकाच्या घरी उद्यापनाची गडबड होती. आपल्या घरी आपण सवाष्णींना बोलवलं होतं, महिलांना बोलवलं असेल, काही कुमारिकांनाही बोलवलं असेल, त्यांना वाण देणं, बऱ्याचशा गोष्टी आज आपण केलेल्या आहेत. त्यामुळे आज आपल्याला जास्त सेवा करायला जमली नसेल किंवा आज इच्छा असूनही आपल्याला खूप काही जमलं नसेल. अशा प्रत्येक सा प्रत्येक व्यक्तीसाठी, प्रत्येक महिलेसाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेले आहे. ज्याने आज दिवसभर खूप सेवा केलेली आहे, ताई आम्ही स्तोत्र मंत्र पोथी सगळ्यांचं झालेलं आहे, तर त्यांनी देखील ही शेवटची एक सेवा करायची आहे आणि ज्यांना काहीच जमलेलं नाही तर त्यांनी ही सेवा आवर्जून करायची आहे. कारण या एका उपायाने, या एका सेवेने वर्षभर तुमच्यावरती महालक्ष्मीचा आशीर्वाद राहील. घरामध्ये आयुष्यात असणारी जी दरिद्रता आणि गरिबी आहे ही आपल्या आयुष्यातून, घरातून, घराच्या बाहेर जाईल आणि तुमचा जो भाग्योदय आहे तो भाग्योदय काल सुरू होईल. आज मार्गशीर्षातील या शेवटच्या गुरुवारी तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी फक्त हा मंत्र म्हणायचा आहे. हा एक मंत्र म्हटल्याने तुमच्या आयुष्यात महालक्ष्मीची कृपा होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी स्थिर होईल, घरामध्ये असणारं दारिद्र्य, गरिबी आणि नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. या मंत्राच्या पठणाने तुमच्या जीवनामध्ये नेहमीच महालक्ष्मी जी आहे ती तुम्हाला आशीर्वाद देत राहील.
आयुष्यामध्ये महालक्ष्मीचा आशीर्वाद असणं, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर असणं बघा खूप महत्त्वाचं असतं. ज्या घरात महालक्ष्मीचा आशीर्वाद नसो, जिथे माता लक्ष्मीचा वास नसो, ज्या घरात लक्ष्मी स्थिर नसते तिथे फक्त दरिद्रता, आजारपण, गरिबी, संकट, क्लेश, कलह आणि वाईट शक्ती यांचाच वावर असतो. म्हणून तुम्ही कितीही कष्ट केले, कितीही पैसे कमावले, कितीही काही केलं तर त्यावर लक्ष्मी प्रसन्न असणं खूप महत्त्वाचं असतं. मग आज रात्री झोपताना अगदी तुम्ही रात्री सातच्या पुढे, रात्री बाराच्या आत तुम्ही व्रत सोडलेलं आहे, उपवास सोडलेला आहे, जेवण केलेलं आहे, त्यानंतर देखील तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. फक्त गुरुवार संपण्याच्या आत आपल्याला हा उपाय किंवा ही जी सेवा आहे ती करायची आहे. यासाठी आपल्याला सात अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. फुलवाल्या ज्या लवंगा असतात ह्या फुलवाल्या सात अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला सात मिठाचे खडे, खडवालं मीठ असेल त्यांनी घ्या, ज्यांच्याकडे खडवालं मीठ नाहीये तर त्यांनी तुरटीचे सात खडे घेतले तरीही चालेल. ताई तुरटीही नाहीये आणि आमच्याकडे खडेवालं मीठही नाहीये, त्यांनी फक्त सात लवंगा घेतल्या तरीही चालतील. देवघराच्या समोर बसा किंवा जिथे तुम्ही झोपता बेडवर वगैरे तुम्ही तिथे बसून हा उपाय केला तरीही चालेल. सगळ्यात पहिले काय करायचं तर दोनही डोळे बंद करायचे. महालक्ष्मी माता लक्ष्मीची प्रतिमा डोळ्यासमोर आणायची. आपली अडचण अडथळा जो काही असेल ते माता लक्ष्मीला सांगायचं. त्यानंतर तुम्हाला हे जे सात आपण लवंग घेतलेलं आहे त्यातील पहिलं लवंग आपल्या उजव्या हाताच्या या भागावर ठेवायचं. हा गुरुचा आणि शुक्राचा कारक असतो. जेव्हा गुरु आणि शुक्र कमजोर होतो तेव्हा आयुष्यामध्ये खूप अडथळे येतात, पैसा टिकत नाही, पैशांच्या समस्या वाढतात. म्हणून सगळे ग्रह अस्थिर झाले, कमकुवत झाले चालतील, पण गुरु आणि शुक्र हा उंचवट्यावरच असला पाहिजे. त्यासाठी एक लवंग तुम्हाला या गुरु आणि शुक्राच्या उंचवट्यावरती बरोबर या ठिकाणी एक लवंग तुम्हाला व्यवस्थित ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मीचा जप करायचा आहे. यासाठी तुम्हाला जो मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र आहे कमलात्मक मंत्र. बघा माता लक्ष्मीचे जे कुठले जे कुठले प्रभावी मंत्र आहेत त्या सर्व मंत्रांपैकी सर्वात प्रभावी कुठला मंत्र असेल तर तो आहे कमलात्मक मंत्र. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र सात वेळा म्हणायचा. या उंचवट्यावर ठेवलेलं लवंग, त्यासोबत तुम्हाला बघा तुरटी किंवा मीठ घेतलं असेल तर तेही ठेवायचं आहे. आता जे तुम्ही घेतलेलं आहे हे तुम्हाला तुमच्यासमोर एक कागद किंवा कापड ठेवून त्यावर ठेवायचं आहे. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, पुन्हा त्याच्यासोबत मिठाचा खडा किंवा तुरटी घेतली असेल तर ती इथे ठेवायची. पुन्हा महालक्ष्मीचा जप करायचा, कमलात्मक मंत्र सात वेळा म्हणायचा. पुन्हा अभिमंत्रित केलेला हा लवंग आणि मिठाचा खडा किंवा तुरटीचा खडा त्या समोरील कापडावर किंवा कागदावर ठेवून द्यायचा. असे सातही मिठाचे खडे किंवा सातही घेतलेल्या लवंगा एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला समोर ठेवलेल्या कागदावर किंवा कापडावर अभिमंत्रित करून ठेवायचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर याची पुडी करायची आहे. लवंग मीठ जे आहे ते एकत्रित त्याची एक पुडी बनवा आणि ही तयार झालेली जी पुडी आहे ही पुडी तुमच्या उशीखाली किंवा तुमचे पती कष्ट करत आहेत, तुम्हाला वाटतंय की लक्ष्मीचा आशीर्वाद त्यांच्यावर जास्त असावा, त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची खूप प्रगती व्हावी, यश मिळावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर ही जी पुडी आहे ही तुमच्या पतीच्या उशीखाली ठेवा. अन्यथा तुम्ही तुमच्या उशीखाली, तुमच्या मुलांच्या उशीखाली ठेवली तरीही चालेल. अगदी वर्षभर पुढचा मार्गशीर्ष महिना येईपर्यंत ही पुडी हलवायची नाही, काढायची नाही, काहीच नाही, कायम आपल्या डोकीखाली ठेवून द्यायची. याने तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी लक्ष्मी प्रसन्न राहील. ज्याला म्हणतो झोपलेलं जे नशीब आहे हे जागून उठून म्हणजे जाग जागं होईल. तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये जी जी नकारात्मक शक्ती आहे किंवा जी नकारात्मक शक्ती तुम्हाला त्रास देत आहे ही संपूर्ण नकारात्मक शक्ती या दोन गोष्टींनी तुमच्या आयुष्यातून दूर होईल. सगळ्यांनाच माहिती आहे की मीठ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप प्रभावी आहे. तर लवंग हे महालक्ष्मीचं सर्वात प्रभावी किंवा सर्वात महालक्ष्मीची सर्वात आवडती गोष्ट मानली जाते, ज्याच्या सुगंधाने माता लक्ष्मी त्या ठिकाणी प्रसन्न होते. जशा या दोन वस्तू आज तुम्ही अभिमंत्रित करून आपल्या उशीखाली ठेवाल तसं तुम्हाला एक दोन ते तीन दिवसांपासून याचा अनुभव यायला, लाभ व्हायला सुरुवात होईल आणि तुमच्या जीवनामध्ये याने खूप सकारात्मकता येऊन धनलाभ जो आहे तो व्हायला सुरुवात होईल. आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.